नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या मोबाईलवरती अजून बँकेचा मेसेज का आला नाही? नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कुठे अडकलाय? तुम्ही विचार करत असाल की हे नेहमीच आहे, पण यावेळेस कारण थोडंसं नेहमीसारखं नाही. यावेळी परिस्थिती थोडीशी गंभीर आहे. एकीकडे राज्यावरती असलेलं एक मोठं संकट आणि दुसरीकडे प्रशासकीय पेच, यामुळे तुमच्या हक्काची रक्कम धोक्यात आली आहे का? अर्थमंत्र्यांच्या दुर्दैवी निधनानंतर आता या योजनेचं नेमकं भविष्य काय असणार आहे आणि कृषी विभागाच्या फाईलवर आता सही कोण करणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं आठवा आणि महत्त्वाचं म्हणजे आठवा हप्ता वितरणाची ती फायनल तारीख आजच्या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत. त्यामुळे एकही सेकंद मिस करू नका, कारण अर्धवट माहिती तुमचं नुकसान करू शकते. मित्रांनो, सर्वात आधी मला सांगा, तुम्हाला काय वाटतं, सरकार बदललं की मंत्री गेले की योजना बंद पडतात का? कमेंटमध्ये हो किंवा नाही हे नक्की सांगा. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची ती घटना आपल्या सर्वांसाठीच धक्कादायक होती. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांचा विमान अपघात ही केवळ एक बातमी नाही, तर याचा थेट संबंध तुमच्या बँक खात्याशी आहे. याचं कारण असं की दोन हजार कोटी रुपयांच्या निधी वितरणाची जी फाईल आहे त्यावर अंतिम मंजुरी कोणाची असणार आहे, तर ती म्हणजे अर्थमंत्र्याची. आणि दुर्दैवाने तेथेच आता मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एकीकडे आपण आपल्या नेत्याला श्रद्धांजली वाहतोय, पण दुसरीकडे प्रशासकीय काम ठप्प झालं. तुम्ही खाली कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली लिहून आपला आदर व्यक्त करू शकता. पण थांबा, कारण फक्त एवढंच नाही बरं का. आठवा हप्ता लांबणीवर पडण्यामागचं आणखी एक कायदेशीर कारण आहे. एक अडचण निर्माण झाली. तुम्हाला माहिती आहे का की पाच फेब्रुवारीला काय आहे? अगदी बरोबर, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका. आणि जिथे निवडणुका तिथे काय असतं, तर तिथे असते acharsanhita. आता निवडणूक आयोगाने नियम असे केले आहेत की सरकारला या काळात पैसे ट्रान्सफरही करता येत नाहीत. मग आता प्रश्न उरतो की पाच तारखेनंतर तरी पैसे मिळणार का? पुन्हा नवीन एक तारीख अशाच पद्धतीने मिळणार का? मग यावर आम्ही कृषी विभागाच्या हालचालींवरती नजर ठेवून होतो आणि आमच्या रिसर्चमधून एक दिलासादायक बाय बातमी समोर आली आहे. घाबरून जाऊ नका, योजना बंद झालेली नाही. कृषी विभागाने तुमची यादी जी तयार केली आहे, पण तिथे एक चेक पॉइंट आहे. तुमचं ई के वाय सी आणि आधार सीडिंग अपडेट आधीच केलेलं आहे ना? जर नसेल तर पैसे तुमचे अडकू शकतात. तुम्हाला तुमचं स्टेटस तपासायला जमतंय का? जमत नसेल तर तसं सांगा, आपण त्यावर सुद्धा वेगळा व्हिडिओ बनवू. व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात, पैसे नक्की कधी येणार? लक्ष देऊ नका. पाच फेब्रुवारीला मतदान संपेल, आचारसंहिता शिथिल होईल, त्यानंतर नवीन प्रभारी मंत्र्यांकडे फाईल जाईल. सध्याच्या हालचाली पाहता फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे पंधरा ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान तुमच्या मोबाईलची बेल वाजण्याची, म्हणजेच मेसेजची बेल बरं का, वाजण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, परिस्थिती कठीण आहे, पण संयम महत्त्वाचा. आणि हो, जी आर निघताच पहिली अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या अपडेटसह. जय जवान, जय किसान.